नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. याच्या आधी आपण दोन व्हिडिओमध्ये rudrabhishik kasa karava, mahashivratri व्रताचे महत्त्व आणि माहिती पाहिलेली आहे. आज आपण पाहूया mahashivratri व्रत कसे करायचे, त्याचबरोबर कोणत्या नियमांचे पालन करायचे म्हणजे आपला व्रत किंवा उपवास हे सफल होईल व महादेवांना देखील त्याचे आपल्याला इच्छित फळ नक्कीच देतील. तर चला तर मग माहिती पाहूया. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला, आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक देखील करा. चला तर मग आता आपण माहिती पाहूया. हिंदू पंचांगानुसार mahashivratri दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या तिथीला साजरी केली जाते. या पवित्र दिवशी भगवान महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता असे मानले जाते. त्यामुळे दरवर्षी मोठ्या थाटामाटात ही mahashivratri साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्रीचे व्रत करतात आणि शिवगौरीचा विधिपूर्वक पूजा करतात. या दिवशी महादेवाचे व्रत आणि पूजा करण्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. अवघ्या काही दिवसांवर mahashivratri येऊन ठेपली आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला व्रत कसे करायचे त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीला अशा पद्धतीने करा व्रत आणि पूजा. तर नियम एक पाहूया. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करा. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवांची प्रार्थना करा, आरती करा, त्याचबरोबर पूजा करा. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार, म्हणजेच फलाहार करणार की निर्जळी उपवास करणार याचाही संकल्प करा. ते सुद्धा तुम्ही महादेवांना सांगा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर पूजेला सुरुवात करा. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्यावर तांदळाची किंवा गहा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाणी, त्या कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणे आणि फुले वाहा. त्यावर आता आंब्याची किंवा नागिनीची पाने कलशात घालून त्यावर नारळ नारळ स्थापित करा. या कलशासोबत भगवान शंकराची किंवा शंकर पार्वतीची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घाला. त्यानंतर एका भांड्यात केशराचे पाणी मिसळून ते वाहा. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावा. भगवान शंकराला बेलफुले वाहा. आता शिवस्तुती किंवा शिवलीला अमृताचे पठण करा. यातील तुम्ही कोणताही एक अध्याय वाचला तरीही चालेल.
किंवा तुम्ही संपूर्ण शिवलीला अमृत वाचू शकता किंवा तुम्ही सात दिवसाचं हे पारायण देखील करू शकता. त्यानंतर आरती करून भगवान शंकराला केशरयुक्त खिरीचा प्रसाद दाखवा. या दिवशी रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरणही करू शकता. हे स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी नियम असाही आहे की एक दिवस आधी त्यांनी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादींचे सेवन करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फळे, अक्षत, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे तूप, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मद मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान ठेवा. महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादींची व्यवस्था करावी. mahashivratri व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. mahashivratri व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपू नका, तर अजिबात झोपायचे नाही. उपवासात झोपण्यास मनाई आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध आहे. या गोष्टी कायम लक्षात ठेवा. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादीचा वापर कधीच करायचा नाही. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. mahashivratri व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचार्य नियमांचे पालन करा. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्य फळ मिळेल. शिवपुराणात शिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. mahashivratri व्रताचे पारायण करताना निशिता कालच्या शुभ मुहूर्तावर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारायण करण्याचा नियम आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप करावा. सकाळी शिवलिंगावर दूध, धोत्रा, पांढरी फुले, बेलपत्र, विभूती, दही, मध, तूप आणि साखर अर्पण करावी. महाशिवरात्रीची विशेष पूजा रात्रीच केली जाते, म्हणूनच संध्याकाळच्या पूजेला बसण्यापूर्वी पुन्हा एकदा स्नान करावे. प्रदोष काळात केलेली पूजा ही खूप तुम्हाला फलदायी ठरेल. महादेवाच्या शिवलिंगावरती तांदूळ देखील अर्पण करतात, पण हे तांदूळ का अर्पण करतात हे तुम्हाला माहिती आहे का? भगवान शिवाला तांदूळ अर्पण करून भक्त त्यांच्या जीवनात समृद्धी आणि विपुलतेसाठी त्यांचा आशीर्वाद घेतात. दुसरे म्हणजे तांदूळ हे शुद्ध आणि पवित्र धान्य मानले जाते. हे अशुद्धतेपासून मुक्त असल्याचे मानले जाते आणि बहुतेकदा धार्मिक समारंभ आणि शिवलिंगावरती अर्पण केले जातात. पण हे अर्पण केलेले तांदूळ हे अखंड हवेत, ते तुकडे तुकडे स्वरूपात किंवा चूर स्वरूपात असू नयेत. शिवपूजेमध्ये तांदळांना खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्यात देखील आपण शिवमूठ वाहतो.
mahashivratri ची ही आख्यायिका तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती नसेल तर चला तर मग आज तीही जाणून घेऊया. mahashivratri ला भगवान शंकराने तांडव नृत्य केले अशी ही एक आख्यायिका प्रचलित आहे. एक शिकारी होता. तो शिकार करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवीत असे. एके रात्री तो शिकारीला गेला आणि झाडावर चढून बसला. ते झाड बेलाचे होते आणि त्याखाली शिवलिंग होते. सावज नीट दिसावे म्हणून शिकारी झाडाची पाने खुडून खाली टाकू लागला. नेमकी ती बेलाची पाने त्याच्या नकळत खालच्या शिवलिंगावर पडत राहिली. पहाटे एक हरीण तिथे आली. शिकारी त्यावर बाण मारणार तोवर हरीण म्हणाले, मी माझ्या कुटुंबाला भेटून येतो. त्यानंतर हरणाचे सर्व कुटुंब तिथे आले आणि सगळेच म्हणू लागले की मला मार, पण इतरांना सोडून दे. हे पाहून शिकाऱ्याला आश्चर्य वाटले. त्याने त्या कुटुंबाला निघून जाऊ दिले आणि त्यानंतर त्याने शिकार करणे सोडून दिले. त्याच्या नकळत त्याला रात्री उपवास घडला, पूजा झाली आणि व्रत झाले, त्यामुळे तो पावन झाला. हा व्याध आजही आकाशात दिसून येतो असे समजले जाते, असे शिवपुराणात सांगितलेले आहे. तर ही कथा ही शिवलीला अमृतमध्ये संपूर्ण तुम्हाला वाचायला मिळेल. शिवलीला अमृत ग्रंथाचे खूप महत्त्व आहे. याच्यातील एक एक अध्याय हा एक एक रुद्राक्षाच्या मण्यासारखा आहे. तर ती शिवलीला अमृत तुम्ही नक्की ग्रंथ वाचावा. तर mahashivratri ची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या नियमाचे तुम्ही देखील पालन करा. छोट्या छोट्याच गोष्टी असतात पण कधी कधी आपल्याला माहीत नसतात. तर mahashivratri ची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या देखील आधीच्या व्हिडिओमध्ये रुद्राभिषेक, mahashivratri ची माहिती मी सांगितलेली आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही जरूर पाहा. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला तरीही चालेल. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा व्हिडिओसोबत. ही केलेली सेवा आपण महादेवांच्या चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ.